मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे आणि परिसरासाठी महत्वाच्या असणाऱ्या नियोजित आंतरराष्ट्रीय पुरंदर विमानतळासाठी भूसंपादन करण्याचे आदेश दिले. त्यामुळे विमानतळाबाबत संभ्रम दूर झाला असून आता याच्या कामाला वेग येणार आहे अशा बातम्या येत आहेत. फडणवीस यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीत राज्यातील विमानतळाच्या बांधकाम प्रगतीच्या कामासंदर्भात आढावा घेण्यात आला आणि त्यानुसारच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच सप्टेंबर पर्यंत पुरंदरमधील आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाची जागा संपादित करण्याचे आदेश दिले असून त्या पार्श्वभूमीवर शासनाकडून तशा हालचाली सुद्धा सुरू झाल्या आहेत. पण यावर पुरंदर विमानतळाचा विषय आता पुन्हा एकदा चिघळलेला पाहायला मिळतोय आणि नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. जाणून घेणार आहोत पुरंदर विमानतळाला विरोध होण्यास नक्की काय कारण आहे आणि कोण करतंय हे विरोध, त्याबद्दल प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. 2016 साली राज्य सरकारनं अधिसूचना काढत पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाची घोषणा केली होती. त्यानंतर ज्या भागात हे विमानतळ होणार आहे तिथल्या गावकऱ्यांनी याला विरोध करायला सुरुवात केली. भूसंपादन कसं करणार, शेतकऱ्यांना याचा मोबदला किती मिळणार यासारख्या मागण्या या भागातील शेतकऱ्यांनी केल्या. त्यानंतर पुढे अनेक वेळा विमानतळाला विरोध दर्शवण्यासाठी आंदोलनं करण्यात आली आणि आता पुन्हा एकदा विमानतळाच्या विरोधात आंदोलन होत आहे. त्यामुळे नागरिकांच्या विरोधाची नक्की कारण काय, राजकीय आरोप आणि प्रत्यारोप यात किती होत आहेत आणि या विमानतळामुळे किती गावांना नुकसान होणार आहे, जरा सविस्तर जाणून घेऊया. 23 सप्टेंबर 2016 रोजी पुरंदरला आंतरराष्ट्रीय विमानतळाची घोषणा करण्यात आली. त्यावेळी काहींनी विमानतळ आपल्या तालुक्यात झालं तर तालुक्याचा कायापालट होईल, स्थानिकांच्या हाताला काम मिळेल, रहदारी वाढेल, याचा फायदा तालुक्यातीलच नागरिकांना होणार असल्याचं सांगितलं. यामुळे काहींचा विमानतळाला विरोध तर काहींचं समर्थन असं चित्र दिसून आलं होतं. पण नंतरच्या काळात मात्र विरोध जास्त असल्याचं कारण समोर आलं आणि हे आंतरराष्ट्रीय विमानतळ बारामतीला हलवण्यात येणार अशा चर्चा सुद्धा तेव्हा बऱ्याच वेळा ऐकायला येऊ लागल्या. जी जागा विमानतळासाठी निश्चित करण्यात आलेली त्या जागेवर विमानाचं नाईट लँडिंग करताना अडचणी येत असल्याचं कारण असल्यामुळे विमानतळासाठी दुसरी जागा बारामती येथे देखील जागेला पसंती दिल्याच्या काही बातम्या आल्या. नागरिकांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाला सांगितलं की भूसंपादन करा, यासाठी बारामतीच्या समितीच्या कार्यालयात चौकशीसाठी गेलेले. तुमच्याकडे भूसंपादन करण्याचे आदेश आले आहेत का? भूसंपादनाची नेमकी प्रोसेस काय आहे? यावेळी आम्हाला अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातून आम्हाला निधी येतो आणि त्यानंतर आमच्याकडे विकासाचा टप्पा येतो असं उत्तर दिलं, असं तिथले नागरिक सांगतात. आता विमानतळ झाल्यानंतर कोणत्या गावच्या किती सीमा येणार आहेत? तर पारगाव 1037 हेक्टर म्हणजेच 2592 एकर, उदाचीवाडी 261 हेक्टर म्हणजे 625 एकर जमीन, गुंजवडी 140 हेक्टर म्हणजेच 357.5 एकर, एखतपूर म्हणजेच 271 हेक्टर म्हणजेच 677.5 एकर, खानवडी 484 हेक्टर म्हणजेच 1010 एकर, कुंभारवळ 351 हेक्टर म्हणजेच 827 एकर, वनपुरी 339 हेक्टर म्हणजेच 845 एकर अशा सीमा निश्चित करण्यात आल्या आहेत. या आकडेवारीवरून आपल्या लक्षात येतं की सर्वात जास्त बाधित गाव हे पारगाव आहे. विमानतळामुळे घरं, झाडं आदींची हानी होणार आहे. त्यामुळे 2013च्या कायद्यानुसार गावठाण पुनर्वसित करा. गावठाणात आता थोडी घरं राहिली आहेत, लोक वाड्यावर राहायला गेली आहेत. या लोकांना पुनर्वसन कायदा लागू पडत नाही. शेतकऱ्यांसमोर अनेक प्रश्न आहेत आणि त्याच्यामुळे आणखी जास्त प्रश्न निर्माण होणार आहेत. वनसंपत्ती मोठ्या प्रमाणावर नष्ट होणार आहे. या भागात अंजीर बाग, सीताफळ बाग, डाळिंब बागा आहेत. इतर शेती देखील आहे, ती देखील यामुळे जाणार आहे. यामुळे या ठिकाणी विमानतळ उभं राहणार आहे. त्या भागातील 70% नागरिकांचा या प्रोजेक्टला विरोध आहे. आम्हाला विश्वासात न घेता शासन आमच्या गावात विमानतळ प्रकल्पाचा घाट घालीत आहे. आम्ही या विरोधात 10 वर्ष कडाडून विरोध करत आलो आहोत. इंग्रजांचा कायदा लोकवस्ती पुनर्वसन करण्याचा आहे, मात्र सध्याच लोकांना विस्थापित करत आहेत. प्रकल्पामुळे आमची हजारो एकर जमीन जाणार असून माणसांसह जनावरं, प्राणी, पशु, पक्षी सर्वच विस्थापित होत आहेत. आमच्या नावाखाली प्रकल्प करणार आणि आम्हीच विस्थापित होणार असेल तर प्रकल्प कोणासाठी करताय? आम्ही जायचं कुठे? असे प्रश्न उपस्थित करून शासनानं जबरदस्ती केली तर 1 एकर सुद्धा जमीन आम्ही देणार नाही, असा थेट इशारा शेतकऱ्यांनी शासनाला दिलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच सप्टेंबर पर्यंत पुरंदरमधील आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी प्रकल्पाची जागा संपादित करण्याचे आदेश दिले असून त्या पार्श्वभूमीवर शासनाकडून तशा हालचाली सुरू आहेत. त्यामुळेच प्रकल्प बाधित शेतकऱ्यांमध्ये पुन्हा एकदा अस्वस्थता निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रकल्प बाधित शेतकरी PS Memane यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांनी नगरपालिकापासून तहसील कार्यालयापर्यंत हातात काळे झेंडे घेत मोर्चा काढून शासनाचा जोरदार निषेध केला. पुरंदरचे तहसीलदार विक्रम राजपूत यांना प्रकल्प बाधित शेतकऱ्यांच्या वतीनं निवेदन देऊन आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोच कराव्यात असं आवाहन करण्यात आलंय. यावेळी वनपुरी सरपंच राजश्री कुंभारकर, कुंभारवळण सरपंच मंजुषा गायकवाड, एखतपूर मुंजवडी सरपंच शीतल टिळेकर, पारगाव सरपंच ज्योती मेमाने, उलाचीवाडी सरपंच सविता मगर, खानवडी सरपंच स्वप्नाली होले, त्याचप्रमाणे महादेव टिळेकर, देवदास कामथे, बापू मेमाने, नामदेव कुंभारकर, मचिंद्र कुंभारकर, रामदास होले, अमोल कामठे, रवींद्र फुले, रामदास कुंभारकर, तात्या मगर, ॲडव्होकेट शिवाजी कोलते, माऊली मेमाने, गणेश मेमाने यांच्यासह विविध गावांचे शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
काही लोकप्रतिनिधी म्हणतायत की शासनानं रेट जाहीर केल्यावर लोक जमीन देण्यास तयार असल्याचं सांगत आहेत. अशा शब्दात नाव न घेता आमदार विजय शिवतारे यांच्याकडे अंगुली निर्देश करत शेती हा शेवटचा पर्याय आहे, ती टिकून राहिली पाहिजे. शेतकऱ्यांची संमती नसेल तर प्रकल्प होणार नाही, त्यामुळे कोणीही सही करू नये असं आवाहन PS Memane यांनी केलंय. शासनानं शेतीसाठी पुरंदर उपसा योजनेतून पाणी आणलं, त्या जोरावर आम्ही शेतात फळबागा लावल्या, ऊसाचं उत्पादन घेतोय, आम्ही मोठाली घरं बांधली, शेतीवाडी तयार केली. या सर्वांवर नांगर फिरवणार असाल तर आम्ही गप्प बसणार नाही. आम्हाला विस्थापित करून कोणासाठी प्रकल्प आणताय असा प्रश्न एखतपूर मुंजवडीच्या सरपंच शीतल टिळेकर यांनी उपस्थित केलाय. आम्ही आंदोलनासाठी परवानगी मागत असताना आम्हाला दिली जात नाही आणि तरीही एवढी लोक जमा होत असताना परवानगी मिळाल्यास किती लोक जमा होतील याचा अंदाज शासनानं घ्यावा असा इशारा देत जमीनच राहणार नसेल तर भविष्यात खाणार काय, त्यामुळे याबाबत शासनानं आमच्या सोबत राहावं असं आवाहन त्यांनी केलंय. तर शेतकऱ्यांचा विरोध असताना शासन विमानतळ प्रकल्पाचा घाट का घालीत आहे? तुम्ही कितीही जोर लावा, आम्ही मागे हटणार नाही. यापुढे आम्ही जोरदार संघर्ष करू, पण विमानतळ नको ही एकच मागणी आहे असं खानवाडीचे माजी सरपंच रामदास होले यांनी ठणकावून सांगितलं. विमानतळ प्रकल्पाला विरोध केला म्हणून आम्हाला अटक झाली आहे असं सांगून शेवटपर्यंत विरोध करत राहणार असं महादेव टिळेकर यांनी सांगितलं. पारगावच्या सरपंच ज्योती मेमाने, वनपुरीच्या सरपंच राजश्री कुंभारकर, उदाचीवाडी सरपंच सविता मगर तसंच सुनील धिवार, बापू मेमाने, माऊली मेमाने, ॲडव्होकेट शिवाजी कोलते यांनी शासनाचा जोरदार निषेध केला. त्यामुळे आता सरकार यावर काय निर्णय घेणार आणि पुरंदरला आंतरराष्ट्रीय विमानतळ होणार का याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.